मराठी अभिनेता विशाल निकम त्याच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकत आहे. दख्खनचा राजा ज्योतिबा या मालिकेतून त्याला मोठी प्रसिद्धी मिळाली. सध्या येड लागलं प्रेमाचं या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करणाऱ्या विशालला खरंच प्रेमाचं वेड लागलं आहे. विशाल निकम प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीला डेट करत असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. एका पोस्टमुळे आणि त्या पोस्टला दिलेल्या कॅप्शनमुळे या चर्चांना उधाण आलं आहे. विशाल निकम बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या पर्वात सहभागी झाला होता. या पर्वाचा तो विजेताही आहे. पण बिग बॉसच्या घरातील त्याच्या खेळापेक्षा जास्त विशालच्या सौंदर्याची चर्चा होती. विशालने त्याच्या आयुष्यातील सौंदर्याबद्दल बिग बॉस मराठीच्या घरात खुलासा देखील केला होता. परंतु ती सौंदर्या कोण आहे याबाबत मात्र त्याने काहीच सांगितलं नव्हतं. तर आता मात्र विशालच्या या सौंदर्याची पोलखोल झाली आहे. याचं कारण म्हणजेच विशाल आणि त्याच्या सौंदर्याने केलेली एक पोस्ट. विशालने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून त्याचे काही फोटो पोस्ट केले आहेत. या फोटोला त्याने विशेषता जानकर चाहना आकर्षण है, कमिया जानकर चाहना प्रेम है असं कॅप्शन दिलं आहे. तर दुसरीकडे विशालच्या सौंदर्यानेही फोटो पोस्ट करत तिच्या इंस्टाग्रामवर सुद्धा हेच कॅप्शन दिलं आहे. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून अक्षया हिंदळकर आहे. तर दोघांनीही प्रेमबंधनातील हे कॅप्शन फोटोला दिल्यामुळे त्यांच्या रिलेशनशिपच्या चर्चा रंगल्या आहेत. तर सध्या अक्षया पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. तर विशाल आणि अक्षया यांच्या रिलेशनबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये कळवा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.